आणि manojjarangepatil यांच्या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आणि मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलक हे आझाद मैदान परिसरामध्ये दाखल झालेत. यावेळी परिसरामध्ये पावसामुळे चिखल सुद्धा झालेला आहे आणि त्याचसोबत रोगराई पसरण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही आंदोलकांना संसर्गजन्य आजार झालेले आहेत आणि त्यामुळे अहिल्यानगर येथील डॉक्टर असोसिएशन यांच्याकडून आझाद मैदान परिसरामध्ये 6 पथकं सध्या दाखल झाली आहेत. या पथकांकडून आंदोलकांना मोफत वैद्यकीय सुविधा दिल्या जात आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धनंजय यांनी, पाहूयात.
पुढारीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही मुंबईमध्ये अहिल्यानगरवरून आलेला आहात. कधी आलेला आहात, कोणती औषधं घेऊन आलेला आहात, कशा प्रकारची वैद्यकीय सेवा तुम्ही या समाजाच्या बांधवांना देताय, काय सांगाल याबद्दल?
आम्ही जे काही आंदोलनात आमचे मराठा बांधव आहेत त्यांच्यावर जे काही सध्याची सिच्युएशन आहे त्यामध्ये सर्दी खोकल्याचं प्रमाण जास्त आहे. ते ह्युमिड वातावरणामुळे या ठिकाणी बरेच पेशंट्स आहेत. तर त्या पेशंट्सला आणि आमच्या मराठा आंदोलनातील जे काही मेंबर्स आहेत त्यांना मोफत सुखसुविधा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सकाळीच अहिल्यानगर डॉक्टर्स असोसिएशनतर्फे 3 ते 4 टीम वेगवेगळ्या ठिकाणी या ठिकाणी कार्यरत आहेत.
सकाळपासून किती जणांनी या सेवेचा लाभ घेतलाय?
तसं पाहायला गेलं तर प्रत्येक पथकामध्ये वेळ कमी असल्यामुळे, घाईगडबड असल्यामुळे एक साधारण एक दोन अडीच हजार लोकांनी प्रत्येक पथकात भाग घेतला असावा. म्हणजे medicine आपण पुरवले त्यांना. आणि जरी इथं दिसत कमी असले तर आम्ही 2 गाड्या भरून medicine आणलेत. मोठ्या प्रमाणात औषध पुरवठा होईल.
इथे येण्यामागचं नेमकं कारण काय?
नेमकं कारण असं की आम्ही जेव्हा 12वी पास झालो तर आम्ही गव्हर्नमेंटमधनं आमचं शिक्षण पूर्ण केलं, परंतु मोठ्या प्रमाणात आम्हाला शैक्षणिक कर्ज काढावं लागलं. आमच्या घरी तशी माझे वडील आर्मीमध्ये होते, त्यामुळे आम्हाला कर्ज काढून शिक्षण करावं लागलं. परंतु आमच्या सोबतच्या काही बांधवांना मार्क कमी असून पण त्यांना फीमध्ये सवलत होती, त्याच्याबद्दल आम्हाला दुःख नाही. परंतु जे काही परिस्थिती आमच्यावर ओढवली इथून पुढे कोणावर येऊ नये म्हणून आम्ही एक आपलं नैतिक कर्तव्य पुढच्या पिढीला कमीत कमी शिक्षणामध्ये सवलती मिळाव्यात किंवा शिक्षण मोफत करावं, जेणेकरून हा लढा देण्याचा विषय राहणार नाही, यासाठी आम्ही ते आलो आहोत.
व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरातचं मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.